Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट असं चिकनचा रस्सा. त्यासाठी मी हे chicken मॅरिनेट करून ठेवलं होतं. त्यानंतर हे वाटण केलं होतं, हिरवं वाटण, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि आपले मसाले, हळद, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धनाजिरा पावडर आणि काजूची पावडर. सर्वात आधी कढईत दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात घालायचं आहे आपला बारीक चिरलेला कांदा. कांदा नीट परतवून घ्यायचा आहे आणि मग परतल्यावरती थोड्या वेळाने त्यात घालायचा आहे आपला बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो नीट परतवून झालाय. आता त्यात घालूयात हिरवं वाटण, दोन चमचे हिरवं वाटण. हिरव्या वाटणासाठी लागणारं साहित्य म्हणजे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण. त्यात मी घातलंय पाव चमचा हिंग. सगळं नीट परतवून घ्यायचंय आणि मग त्यात घालते मी आपले मसाले. पाव चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे धना जिरा पावडर. आता मी घालते मॅरिनेट केलेलं chicken. मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य म्हणजे मी इथे अर्धा किलो chicken घेतलं आहे. त्यात मी घातलं आहे वन फोर्थ कप दही, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, लिंबूचा रस आणि थोडंसं मीठ. chicken नीट मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपलं chicken शिजलंय की नाही ते चेक करून घ्यायचं आहे.
chicken थोडंसं कच्चं होतं, त्यामुळे मी त्यात घातलंय एक ग्लास पाणी आणि हे मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. chicken थोडंसं तिखट कमी वाटत होतं, त्यामुळे ह्यात मी ॲड केलं आहे दोन चमचे कांदा लसूण मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दहा मिनिटांनी chicken शिजल्यावरती त्यात घातली आहे मी काजूची पावडर. सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर आपलं chicken जे आहे ते रेडी आहे. तर हे झटपट होणारं चिकनचा रस्सा नक्कीच एकदा ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत thanks for watching.